badlapur आणि मुरबाडच्या मध्यावर असलेलं बारवी धरण अद्यापही पूर्ण भरलेलं नाही. या धरणात केवळ एकाहत्तर टक्के पाणीसाठा निर्माण झाला आहे. धरण पूर्ण भरलेलं नसतानाही या धरणाच्या दरवाजातून पाण्याचा विसर्ग होतोय. त्यामुळे धरण भरण्यास विलंब होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. संपूर्ण ठाणे जिल्ह्याची तहान भागवणारे बारवी धरण न भरताच ओव्हरफ्लो होऊ लागलंय. बारवी धरणाच्या अकरा दरवाजांपैकी चार दरवाजांमध्ये काही दोष निर्माण झाल्यामुळे पाण्याच्या दाबावर या धरणातून काही प्रमाणात पाण्याचा विसर्ग होतोय. बारवी धरणाचे दरवाजे स्वयंचलित असून ते दरवाजे उघडण्यासाठी कोणतीही यंत्रणा राबवावी लागत नाही. धरण भरल्यानंतर दरवाजावर पाण्याचा दाब निर्माण झाल्यावर आपोआप हे दरवाजे उघडत असल्यामुळे त्या ठिकाणी कोणतेही यांत्रिक उपकरणे वापरावी लागत नाहीत. मात्र धरणात पाणीसाठा वाढत असताना काही दरवाजांमध्ये किंचितसा दोष निर्माण झाल्यामुळे चार दरवाजांमधून धरणातील पाणी बाहेर पडू लागलंय. त्यातील एका दरवाजातून जास्त प्रमाणात पाणी बाहेर पडत असल्यामुळे धरण भरण्यास विलंब लागणार आहे. गेल्या वर्षी एकोणतीस जुलै रोजी धरण नव्वद टक्के भरलं होतं. मात्र यंदा दमदार पाऊस होऊन देखील केवळ एकाहत्तर टक्के पाणीसाठा निर्माण झाला आहे. धरण भरावे यासाठी धरणाच्या दरवाजांमध्ये निर्माण झालेला दोष दुरुस्त करण्याची गरज व्यक्त होते. Ekmat news, Badlapur.
Digital बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ekmat news.